हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त एक खमंग असा गोडाचा पदार्थ. आपण आज शेंगदाण्याची चिक्की पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पण यासाठी मी छान असे खमंग शेंगदाणे भाजून घेतले आहेत. आता आपण याची साल एका नवीन पद्धतीने काढून घेऊया. गरम असतात, हाताला चोळ चोळता येत नाही, चटके लागतात, त्यावेळेस आपण हे एका नवीन पद्धतीने आपण याची साल काढून घेऊया. पहा, आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. जेव्हा शेंगदाणे गरम असतात त्यावेळेस आपल्याला हाताला चटके बसतात, त्यावेळेस तुम्ही अशी एक कॅरी बॅग घ्यायची आणि त्यात हे शेंगदाणे ॲड करायचे आणि छान असं याला चोळून चोळून ह्याची सर्व साल काढून घ्यायची. पहा या पहा या पद्धतीने तुम्ही असं चोळून चोळून काढू शकता किंवा असे बडवून थोडंसं छान याची साल काढून घेऊ शकता. पहा, एकदम सोप्या पद्धतीने याची साल निघते आणि हाताला चटके वगैरे बसत नाही. पहा, आपण छान असं चोळून शेंगदाणे साल सर्व काढून घेतले. आता चला काढून घेऊया. पहा, आपण व्यवस्थित छान असे शेंगदाणे साल काढून घेतले आहे. हा गॅसवर मी कढई ठेवली आहे. आता त्यामध्ये आपण गूळ ॲड करूया आणि छान याचा असा पाक तयार करून घेऊया. अगदी थोडंसं याच्यात पाणी ॲड करूया, एक दोन चम्मच एवढे आपण असा पाक तयार करून घेऊया. आता हे शेंगदाणे आपण मिक्सरला छान असं फिरवून घेऊया, याची बारीक अशी पावडर तयार करून घेऊया. पहा, आपण शेंगदाणे छान मिक्सरला बारीक करून घेतले. पाहू शकता तुम्ही, मस्त शेंगदाण्याचे खमंग भाजले होते म्हणून छान असे याची अशी तेल सुटल्यासारखी याची पावडर तयार झाली. पहा, अशी कोरडी नाही आहे जास्त, अशी ओलसर आहे, पाहू शकता तुम्ही. त्यासाठी शेंगदाणे छान असे खमंग भाजायचे म्हणजे चिक्कीला आपल्या चव पण अशी खमंग येते. पहा, आपला गुळाचा पाक पण तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे पाक आपला रेडी आहे. हे पाहण्यासाठी आपण एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे पाक सोडून बघायचा. मस्त याच्याशी लगेच गोळी तयार झाली की आपला पाक तयार आहे, पाहू शकताय तुम्ही. पायाची गोळी तयार झालेली आहे, आपला पाक रेडी आहे. आता शेंगदाण्याचं कूट जे तयार केलं आहे ते ॲड करूया आणि छान सर्व मिक्स करून घेऊया. व्यवस्थित आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. कमी कमी गॅस ठेवलेला आहे. आता छान याला मिक्स करून घेऊया एक मिनिटभर. आपण एक ताट घेतलं आहे, त्याला थोडंसं तेलाचा हात फिरून घेतलं आहे. तुम्ही तूप असेल तूप पण लावून घेऊ शकताय, असं काही नाही की तूपच पाहिजे, तेल असेल तेल पण चालतंय. पाहताय आपण सर्व ह्याच्यात ते चिक्कीचं पे केलेलं सारण यात ॲड करूया. पहा, आपण एका ताटामध्ये छान याला पसरून घेतलं आहे. पाहू शकता तुम्ही, जेवढी पातळ पाहिजे तुम्हाला पातळ किंवा जाड पाहिजे तर जाड, छान याला पसरून घ्यायचं आणि याला गार करून छान याच्या थोडं गरम असताना याच्या वड्या पाडून घ्यायच्या आणि गार झाली की काढायचं. मस्त आपली अशी चिक्की तयार होते अगदी पाच मिनिटात. व्यवस्थित आपण पसरून घेतला आहे. आता याला आपण थंड करून घेऊया. पाहिजे छान आपण वड्या कट करून घ्यायच्या, तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या लहान मोठ्या तुम्ही करू शकता.
पहा, आपण सर्व वड्या कट करून घेतल्या. पाहू शकता, त्याला पाच मिनटं आपण थंड करून घेऊया आणि वड्या काढून घेऊया. पहा, तयार झाली आपली मस्त अशी शेंगदाण्यापासून खुसखुशीत अशी मावा बर्फी याची चिक्की. बघा, शेंगदाण्याची पाहू शकता तुम्ही, मस्त अगदी तोंडात टाकता वेळ विरघळणारे आणि अगदी अगदी अशी खमंग अशी ही चिक्की तयार झाली आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी कमी साहित्यामध्ये अगदी पाच मिनिटात तयार होणारी ही चिक्की आहे. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.